टाचदुखी ही अनेकांच्या दैनंदिन जीवनातील एक अत्यंत मोठी समस्या बनली आहे. काही लोकांना दिवसभर पायावर उभं राहायची सवय असते, सतत कामात किंवा चालण्याची सवय असते, ज्यामुळे पायांवर ताण येतो आणि टाचांमध्ये वेदना होतात. विशेषतः जर आपले वजन जास्त असेल तर शरीराच्या संपूर्ण वजनाचा भार टाचांवर पडतो आणि त्यामुळे तीव्र वेदना होऊ लागतात. पायांसाठी योग्य काळजी न घेतल्यास किंवा वजनावर नियंत्रण न ठेवल्यास ही समस्या होऊ शकते. काही लोक शरीरातील वजनावर नियंत्रण ठेवण्यास नापास होतात, ज्यामुळे टाचदुखीचा त्रास वाढतो आणि टाचदुखीच्या समस्येवर योग्य उपाययोजना करणे हे आवश्यक आहे. तसेच चुकीच्या प्रकारच्या चपला किंवा बूट घालणे ही देखील एक मोठी समस्या आहे. ज्या चपला किंवा बुटांचे माप आपल्यासाठी योग्य नाही किंवा त्यांचा दर्जा कमी आहे, अशा चपला घातल्याने टाचांवर अधिक ताण येतो. तसेच हाय हील्स घातल्यामुळे देखील टाचांच्या स्नायूंवर अधिक ताण पडतो, ज्यामुळे दुखणे आणि दुखापत होऊ शकते. टाचांच्या स्नायूंमध्ये कमकुवतपणा येतो आणि त्यामुळे वेदना सुरू होतात. चपला किंवा बूट योग्य आणि आरामदायी असावेत हे ध्यानात ठेवून त्यांचा वापर करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. अशा प्रकारच्या चुकीच्या चपलांमुळे टाचांचे स्नायू थकून जातात आणि त्यामुळे टाचदुखीला अधिक वाव मिळतो. तसेच काही व्यावसायिक कामकाजांच्या स्वरूपामुळे देखील टाचदुखी होऊ शकते. जर कोणत्याही व्यक्तीला सतत उभं राहावं लागत असेल, जसं की दुकानदार, शिक्षक किंवा डॉक्टर असलेले व्यक्ती, तर त्यांच्या टाचांवर ताण अधिक पडतो. हे काम करत असताना जर एकाच स्थितीत उभं राहावं लागत असेल तर टाचांवर अधिक दाब आणि ताण येतो, ज्यामुळे वेदना होतात. याशिवाय खूप चालल्यामुळे टाचांवर पडणारा ताण जास्त होतो, त्यामुळे टाचदुखीचे वाढलेले प्रमाण कामाच्या स्वरूपावर देखील अवलंबून असू शकते. टाचदुखी कमी करण्यासाठी काही सोपे आणि प्रभावी उपाय आहेत. या उपायांच्या मदतीने टाचदुखीला आराम मिळवता येतो आणि त्या सुधारण्यासाठी प्रक्रिया सुरू करता येते. रात्री झोपण्यापूर्वी टाचांवर बर्फ लावल्याने वेदना कमी होतात. बर्फ टाचांच्या स्नायूंना आराम देतो आणि त्या भागांमध्ये सूज कमी करण्यास मदत करतो. याशिवाय कोमट मोहरीच्या तेलाने टाचांना मसाज केल्याने रक्तभिसरण सुधारते आणि दुखणे हे कमी होऊ शकते. हे घरगुती उपाय खूप प्रभावी आहेत आणि त्यांचा नियमित वापर टाचदुखीच्या समस्येवर आराम देण्यास मदत करतो. एक आणखी उपाय म्हणजे गरम पाण्यात मीठ टाकून पाय बुडवणे. हे उपाय पायांना आराम देतात आणि टाचदुखीला कमी करण्यास मदत करतात. आयुर्वेदानुसार आंबे हळदीचा वापर देखील टाचदुखीसाठी उपयुक्त ठरतो. आंबे हळदीचा लेप टाचांवर लावल्याने सूज कमी होऊन वेदना कमी होतात. हे एक नैतिक आणि प्राकृतिक उपाय आहेत जो शरीरावर कोणतेही दुष्परिणाम करत नाही.
आहार देखील टाचदुखीच्या समस्येवर प्रभाव टाकतो. आपल्या आहारात कॅल्शियम, व्हिटॅमिन्स आणि खनिजांचा समावेश असावा, ज्यामुळे हाडे मजबूत होतात. योग्य पोषण मिळाल्याने टाचांचे स्नायू तगड होतात आणि दुखापती ह्या कमी होऊ शकतात. तसेच रात्री हलका आहार घेणे आणि आंबट पदार्थ कमी खाणे हे देखील शरीराच्या आणि टाचांच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरू शकते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे टाचदुखीवर योग्य वेळी उपाय केले तर ही समस्या जास्त वाढणार नाही. टाचांची काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण आपल्या शरीराचं ओझं सांभाळण्याचं महत्त्वाचं कार्य टाचांवर असतं. योग्य चपला घालणे, व्यायाम करणे, वजनावर नियंत्रण ठेवणे आणि योग्य आहार घेणे यामुळे टाचदुखीवर नियंत्रण करता येऊ शकतं. टाचदुखीला दुर्लक्ष करू नका, कारण ही समस्या दीर्घकाल न सोडवली तर अधिक गंभीर होऊ शकते.
तुमच्या स्वप्नातील लग्नाचा बस्ता तयार आहे. कुलस्वामिनी वस्त्र दालन, बदलापूर पश्चिम इथे मिळवा लग्नाचे कपडे होलसेल दरात, फक्त 100 रुपयांपासून ते 50,000 रुपयांपर्यंत. बदलापूर स्टेशनपासून फक्त 5 मिनिटांवर शौर्य शॉपिंग सेंटर, वैशाली टॉकीजजवळ.
धन्यवाद. अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले आरोग्य विश्व आणि फॉलो, लाईक, शेअर करा.